नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं सध्या लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेवरून सगळीकडे धुराळा उडवला, पण या धुराळ्यात सरकार अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या महत्त्वाच्या घोषणेकडे दुर्लक्ष करत आहे. आणि ही घोषणा म्हणजे शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी जाहीर केलेली हेक्टरी पाच हजार रुपये मदत. बरं, ही मदत देण्यासाठी सरकारला कोणतीही नव्यानं माहिती घेण्याची आवश्यकता नाही किंवा कोणताही अर्ज भरून घेण्याची गरज नाही आहे, कारण मागच्या हंगामामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना किती सोयाबीन पेरलं होतं, किती कापूस लावला होता याची माहिती सरकारकडं सातबारावरच्या नोंदी आणि पीक पेरावरच्या नोंदीमधून उपलब्ध आहे. मग ही मदत देणं एवढं सोपे असताना देखील सरकार लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजनेचे अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सध्या शेतकऱ्यांना गुंतवून ठेवतंय आणि या मदतीकडे दुर्लक्ष करतंय. मग सरकारला खरंच शेतकऱ्यांना ही मदत द्यायची की जसं लोकसभा निवडणुकीत भावांतर योजनेचं केलं होतं तसंच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेपर्यंत शेतकऱ्यांना केवळ झुलवत ठेवायचं अशी शंका आता शेतकरी उपस्थित करतायत. आणि ही शेतकरी ही शंका उपस्थित करण्यामागं प्रामुख्यानं दोन कारणं आहेत आणि त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये भावांतर योजनेचा आलेला अनुभव. आता तुम्हाला आठवत असेल की लोकसभेची आचारसंहिता लागू होण्याच्या अगदी तासभर आधी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि यामध्ये त्यांनी कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतर योजना जाहीर केली. पण खरं तर ही भावांतर योजना लोकसभा निवडणुकीचा एक जुमला ठरली, कारण ही भावांतर योजना जाहीर केली त्या काळामध्ये ही योजना राबवणं शक्य नव्हतं. त्यामुळे निवडणुका संपल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी भावांतर योजनेचा साधा उल्लेख देखील केला नव्हता. आता शेतकऱ्यांची नाराजी वाढली, त्याचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. त्यामुळं अर्थसंकल्पामध्ये आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी कापूस आणि सोयाबीनसाठी मदत जाहीर केली. अर्थसंकल्पामध्ये अजित पवार यांनी जाहीर केलं की शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पाच हजार रुपये प्रति हेक्टरी मदत मिळेल. आता अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ही मदत जाहीर केली, पण त्यानंतर मात्र या मदतीचा कुठेही उल्लेख केला नाही. आता अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण योजना देखील जाहीर केली होती, परंतु माझी लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत सरकारनं किमान पाच ते सहा जी आर काढले, परंतु कापूस आणि सोयाबीन उत्पादकांच्या मदतीचा साधा एकही जी आर सरकारनं काढला नाही. त्यामुळे या मदतीविषयी अनेक प्रश्न, अनेक शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. आता सरकारनं मदत जाहीर केली, त्यामध्ये असं म्हटलं की शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळेल. परंतु शेतकऱ्यांच्या मनात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की बहुतांश शेतकरी कापूस आणि सोयाबीन दोन्ही पिकांचं उत्पादन घेत असतात. मग या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांसाठी दोन दोन हेक्टर म्हणजे चार हेक्टरसाठी ही मदत मिळणार आहे की फक्त केवळ एका पिकासाठी म्हणजे दोन हेक्टरपर्यंतच ही मदत मिळणार आहे? म्हणजेच कापूस किंवा सोयाबीन या दोनपैकी एकाच पिकासाठी ही मदत मिळणार आहे, याबाबत स्पष्टता सरकारनं दिली नाही. तसंच ही मदत नेमकी कधीपर्यंत मिळणार, त्याबाबतची आणखीन काही नियम अटी सरकारनं लागू केले आहेत का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजूनही आहेत. आता सरकार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशी शंका येते. शेतकरी असे प्रश्न उपस्थित करतात की सरकारला खरंच ही मदत द्यायची आहे की केवळ आचारसंहिता लागू होईपर्यंत या योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचं आहे.
आता सरकारनं जर जी आर काढला तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शेतकऱ्यांना मिळतील. पण सरकार जी आर काढायचं नाव घेईना. सरकार केवळ सगळं वातावरण लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणि इतर योजनांकडे वळवत आहे किंवा वातावरण निर्मिती या योजनांच्या नावाखाली करत आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सुरुवातीला जशी आपण चर्चा केली की शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनसाठी मदत देण्याला सरकारला कुठलीही नव्यानं माहिती घेण्याची किंवा गोळा करण्याची गरज नाही आहे, कारण सरकारकडं ही सगळी माहिती उपलब्ध आहे. आता तुम्हाला माहीत असेल की आपण सगळे शेतकरी दरवर्षी सातबारावरती पिकांची नोंदी करत असतो, त्यानंतर आपण पीक विम्याच्या नोंदी देखील करत असतो. ही सगळी माहिती सरकार दरबारी उपलब्ध असते. म्हणजेच आपण जी काही माहिती भरतो ही माहिती सरकारकडे असते, तसंच त्या आधारावरच आपल्याला पीक विम्याची मदत देखील मिळते. आता मागच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंतची विक्रमी मदत मिळाली, त्यामध्ये कापूस आणि सोयाबीनसाठी जास्तीत जास्त मदत मिळाली. म्हणजेच काय तर सरकारकडं कापूस आणि सोयाबीनच्या पिकाचा सगळा आकडा, सगळी माहिती उपलब्ध आहे. मग ही सगळी माहिती उपलब्ध असताना सरकार नेमकी मदत का देत नाही असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतात. पण दुसरीकडं जी योजना आत्ता जाहीर केली, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, ह्या योजनेचे अर्ज भरण्याचा सपाटा सरकारनं लावला आहे, त्यासाठी सगळी यंत्रणा कामाला लावली आहे. मग खरं तर जी मदत देणं सोपं आहे किंवा ज्याची माहिती आपल्याकडं उपलब्ध आहे ती मदत आधी देणं सरकारचं काम आहे. पण सरकार काय करतंय, कापूस आणि सोयाबीनच्या मदतीला बगल देतंय आणि माझे लाडकी बहीण योजना की जी योजना पुढच्या काळामध्ये त्याची मदत मिळणार आहे त्या योजनेवर सध्या जास्त भर देत आहे. आता माझे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी ऑगस्टच्या शेवटपर्यंत मुदत आहे. त्यानंतर सरकार सगळ्या अर्जांची म्हणजे राज्यातील ज्या महिलांनी सगळे अर्ज भरले त्या अर्जांची छाननी करेल, त्यानंतर पात्र महिलांची निवड केली जाईल, त्यानंतर यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर त्याची मदत मिळेल. आता काल परवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसं काही मंत्र्यांनी असं सांगितलं की रक्षाबंधनाच्या वेळेवर महिलांना किमान दोन महिन्यांचे पैसे मिळतील. म्हणजेच जुलैमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांची पडताळणी करून ते पैसे दिले जातील, परंतु ते पैसे खात्यात येतील तेव्हाची गोष्ट खरी. तसंच ही योजना नेमकी किती महिने लागू होईल याबाबत देखील अनेक जण शंका उपस्थित करतायत, कारण सरकार तर अनेक योजना जाहीर करत आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये कोणत्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत किंवा महिलांपर्यंत पोहोचेल हे आता सांगणं कठीण आहे. त्यासाठी दाखला दिला जातो ते म्हणजे कापूस आणि सोयाबीनसाठी जाहीर केलेल्या मदतीचा. त्यामुळे अशी देखील टीका केली जाते की लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ योजना असो, कृषी पंपाच्या काही योजना असो, सवलती सवलती असो किंवा कापूस आणि सोयाबीनला जाहीर केलेली ही मदत असो, हा सगळा अजेंडा निवडणुकीसाठी राबवला जातोय अशी टीका देखील अनेक जण करतायत, अशी शंका देखील शेतकरी आता उपस्थित करतायत. आता एकूणच शेतकऱ्यांच्या शंकेविषयी, सरकारच्या धोरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.